आज आपण मका लागवड करण्यासाठी शेतामध्ये रोटर मारत आहोत. तर आपल्याला या ठिकाणी तीन एकरमध्ये मका लागवड करायची आहे. तर आपण जी मकाची बॅग आहे तर ती ॲडव्हान्टा सातशे एक्कावन्न ही लागवड करणार आहोत. आणि जे दोन सऱ्यातील जे अंतर आहे तर ते जवळपास दोन फुटाचं अंतर आपण ठेवणार आहोत. आणि त्यानंतर दोन झाडातील अंतर जे आहे तर आठ इंचाचं ठेवणार आहोत. तर अशा प्रकारे आपण सहा बॅगची लागवड करणार आहोत आणि सहाच्या सहा पूर्णतः बॅगी ज्या आहेत तर त्या आपण ॲडव्हान्टा सातशे एक्कावन्न ह्या व्हरायटीचे लावणार आहोत. तर तुम्हाला काय वाटतं की सातशे एक्कावन्न ॲडव्हान्टाची जी आहे ती लागवड करावी का? तुमच्या अनुभवानुसार एखादी बॅग जर तुम्हाला जर चांगल्या प्रकारे माहीत असेल तर तिचं सजेशन नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. तर अशा प्रकारे आपण पूर्णतः जमीन ही योग्य प्रकारे आता तिची मशागत करत आहोत.